नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. भाजपचा शिंदे गटाला सर्वात मोठा धक्का. दोन मतदारसंघातून पाठिंबा काढत शिंदेंना धक्का देत भाजपचं सर्वात मोठा धक्का तंत्र जाणून घेऊया. सर्वात महत्त्वाची बातमी, सध्या लोकसभेच्या निवडणुकीचा अंतिम टप्पा सुरू असताना संभाजीनगरमध्ये मात्र भाजपने शिंदे गटाचे मंत्री असणारे संदीपान भुमरे यांना जास्त मदत करायचे टाळले आहेत. त्यांच्या मतदारसंघात प्रचार करायचे देखील टाळले आहेत. एवढेच नाही तर त्यांचा पाठिंबा काढला असल्याचं सिद्ध होत आहे. त्यामुळे शिंदे विरुद्ध उद्धव ठाकरे अशी होणारी लढत आता मात्र एकतर्फा असल्याचे चित्र दिसत आहेत. शिवसेना नेते चंद्रकांत खैरे यांचा विजय सोपा करून ठेवला असल्याचं देखील बोललं जात आहे. इम्तियाज जलील आणि संदीपान भुमरे हे हे न येता उद्धव ठाकरेंचा शिलेदार निवडून आला तरच फार चांगलं होईल असं जनतेचं मत आहे. परंतु संदीपान भुमरे यांच्या प्रचाराला सध्या भाजपच्या नेत्यांनी जाणं टाळलं असल्याचं असल्याने हा सर्वात मोठा त्यांना धक्का आहे. नाशिकमध्ये देखील महाराज विरुद्ध गोडसे अशी लढाई सुरू असताना नाशिकमध्ये शिवसेना उद्धव ठाकरे गटाला मोठा पाठिंबा मिळताना दिसत आहेत. या दोन्ही भागामध्ये भाजप म्हणावं तेवढं काम करत नसल्याने भुजबळ देखील त्यांचं काम करत नाही. त्यामुळे दोन्ही ठिकाणी शिवसेनेचा विजय निश्चित होत आहेत. मित्रांनो, आपल्याला याबद्दल काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्कीच कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.